संपूर्ण 360 अंश निसर्गाच्या सानिध्यात वसलेले संतश्रेष्ठ श्री बाळूमामा यांचे मंदिर हे ग्रामस्थांचे अखंड श्रद्धास्थान आहे. येथील ज्येष्ठ लोकांकडून बाळूमामाच्या नावाने चांगलं होईल अशी भावना ऐकली की मनाला एक अद्भुत सकारात्मक ऊर्जा लाभते. 19व्या शतकातील संतश्रेष्ठ बाळूमामांनी कोल्हापुरातील आदमापूर येथे 4 सप्टेंबर 1966 रोजी समाधी घेतली. त्या पावनस्थळी मुख्य मंदिर उभे असून Lonavala पासून अवघ्या 5 किमी अंतरावर पांगोळी गावातही त्यांचे हे निसर्गरम्य मंदिर भाविकांना दर्शन देते. मंदिराकडे जाताना तुंगार्ली तलावाचे शांत जल मन प्रसन्न करते, तर मंदिरासमोरील वालवण धरण आपल्या अलौकिक निसर्गचित्राने भाविकांचे मन मोहते. मंदिर फारच मोठे नसून गाभाऱ्यातील संत श्री बाळूमामांच्या उजव्या बाजूला त्यांचे गुरु मुळे महाराज आणि डाव्या हाताला श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्याला गुरु परंपरा व ईश्वराची ओळख करून देते. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.